बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर नांदुरा मार्गावर मध्यरात्री देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या बसचा उभ्या ट्रकवर बस आदळून भीषण अपघात झाला. या घटनेत अडोतीस भाविक जखमी झाले असून त्यातील तीन जणांची प्रकृती गंभीर आहे. बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक छप्पन वरील मलकापूर ते नांदुरा दरम्यान काटी फाट्याजवळ मध्यरात्री तीनच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. आंध्र प्रदेशातील कडप्पा येथून शिर्डीच्या दिशेने देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खासगी बस उभ्या असलेल्या ट्रकवर जोरात धडकली. या अपघातात एकूण अडोतीस भाविक जखमी झाले असून त्यातील तीन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघाताची माहिती मिळताच मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप काळे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातस्थळी वडनेर भोलजी येथील फिरोज धाब्याजवळचे मुस्लिम बांधव मदतीला धावून आले आणि त्यांनी पोलिसांच्या मदतीने जखमींना तातडीने मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दहा जखमींना पुढील उपचारासाठी बुलढाणा जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमी भाविकांना मदतीचा हात देताना स्थानिक नागरिकांचीही मदत महत्त्वाची ठरली. ही बस हैदराबाद कुडनेर येथून शिर्डीकडे निघाली होती. विशेष म्हणजे केवळ तीन दिवसांपूर्वी याच मार्गावरील आमसरी फाट्यावरही मध्य प्रदेश परिवहन बस व विटा घेऊन जाणाऱ्या वाहनाचा अपघात होऊन तीन जण ठार आणि अठरा जण जखमी झाले होते. वारंवार होणाऱ्या अपघातांनी या मार्गावरील सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश उंबरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मलकापूर, अ, बुलढाणा. अ, एक बसचा पहाटे तीन वाजता ॲक्सिडेंट झाला वडनेर नांदुरा रोडवर. साडेतीन तीन वाजून पस्तीस म- मिनिटांनी इथे तेहतीस पेशंट आले. त्याच्यातले तेरा पेशंटला रेफर केलं, ज्यामध्ये तीन पेशंटला अ, पायाला मार लागलेला होता आणि बॅकला मार पा पाठीला मार लागलेला होता. एकाचं अ, पायाच्या खालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला. पाच हेड इंजुरीचे पेशंट होते आणि एक ब्लिडिंग पी व्हीचा पेशंट होता आणि तीन तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर, त्यांना रेफर केलं, अ, श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि वीस पेशंटला मायनर इंजुरीज होत्या, कोणाला खरचटलं होतं, तर त्यांचे ड्रेसिंग आणि पट्टी, मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेले आहे. अ, सगळी माहिती आम्ही अ, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे.